नमस्कार, तर आज आम्ही निघालो होतो हंटर व्हॅली गार्डनला. बघू आता तिकडे काय काय आहे.
कसला आवाज आला?
हो, एवढ्या असतात आपल्या इथल्या द्राक्ष सपना.
हा, तरी कमीत कमी, पण ती खूपच छोटी छोटी होती.
माझून हा पनीरच्या बाजूचा मसाला.
हो, तुला तर कुठं पण पनीरच आठवत.
पनीर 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 पनीर.
Exit the roundabout onto Broke Road, then turn left.
परत काय झालं?
हम्म.
इथे तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त इंडियनच दिसतील.
हो का? आणि फायनली आम्ही गार्डनच्या जवळ पोहोचलो आणि तिकडे बरेच इंडियन्स येतात असं कळलं.
दिसतंय का काहीतरी दिसतंय.
डक आहे.
डकचा आवाज आहे का?
हा.
चलो, छान लाईट्स वाला.
मी पण पहिल्यांदाच या गार्डनला आलो होतो आणि इकडे per person thirty dollar ticket आहे.
चल.
बघू नक्की काय आहे आतमध्ये एवढं तीस डॉलर प्रत्येकी तिकीट. तर इकडे सगळं असं क्रिसमस थीमचं डेकोरेशन वगैरे केलेलं दिसत होतं सगळीकडेच. दरवर्षीच असेल मे बी, माहिती नाही.
हे बघ ना काय ठेवलं.
आम्ही पहिल्यांदाच आलो होतो, पण सगळं क्रिसमसचं डेकोरेशन होतं, छान केलं होतं सगळ्या गोष्टी.
कोण आहे ते?
पण फक्त हे बघण्यासाठी तीस डॉलर तिकीट आहे का? आणि आतमध्ये I think बऱ्याच गेम पण होत्या, पण त्या गेम खेळण्यासाठी पण वेगवेगळं तिकीट आपल्याला घ्यावं लागत होतं, त्याच्यासाठी वेगळे पैसे होते.
आमनाचे नाही.
हा, गार्डन बघायला. तर हे असं आहे क्रिसमसचं सगळीकडे केलेलं डेकोरेशन, वेगवेगळी फुलं.
Golden golden. Happy holiday.
तिकडे बघ, तिकडे पण काहीतरी आहे.
तेच ते वॉटरफॉल टाईपचे आहे ना?
हा, वॉटरफॉल पण त्याला पण असं त्यांनी हे केलं. मी काय हे फाउंटन?
इकडे सुंदर असं फाउंटन केलेलं होतं त्यांनी, छान होतं, मस्त मस्ती चालू होती इकडे मुलांची ते पाहून. सुंदर होतं डेकोरेशन.
केलेलं.
डेकोरेशन तर खूप सुंदर केलं होतं. म्हणजे आपल्याकडे गणपतीत वगैरे असतं ना असं लाइटिंग वगैरे, पूर्ण गार्डनला लाइटिंग केलेली होती. छान होतं डेकोरेशन, मस्त होतं पाहण्यासारखं. खूप मोठं गार्डन आहे आणि पूर्ण गार्डनला डेकोरेशन केलं होतं त्यांनी. पूर्ण क्रिसमस थीमच होती सगळीकडेच, गिफ्ट्स वगैरे छान होतं सगळं केलेलं.
एंट्री नाहीये का?
आपले आता आपल्याला कळायला लगेच काहीतरी झालंय त्यांचं. चायनीज बिनीज असलं त्यांना काय वाटत नाही. तुम्ही कसलं भारी बनवलंय ना परत ते.
हे हे बघा ना कसलं सुंदर हे हे असं तळ्याच्या काठी.
हा?
हम्म. कसलं सुंदर आहे बघ इकडे लॉलीस, केक, पुडिंग.
निम्म गार्डन बघून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला काय आहे हे पाहण्यासाठी आम्ही निघालो होतो. बघू आता तिकडे अजून काय काय नवीन गोष्टी आहेत ते पाहू आपण.
इथं
ते बुक बुक स्टोर.
आणि इथे आल्यानंतर इकडे सगळं स्ट्रीट फूड दिसत होतं. बरंच इंडियन पण दिसलं आम्हाला एक स्टॉल होता इंडियन स्ट्रीट फूडचा.
दिसलं दिसलं का इंडियन स्ट्रीट ट्रीट? इथे चाललोय आता आम्ही.
खूप महाग होत्या सगळ्या गोष्टी. अकरा डॉलरला दोनच समोसे, म्हणजे बरंच महाग होतं.
ओ ते बघ
फेक आहे, फेक आहे, फक्त ते रोबोट आहे.
पण सगळेजण कुठे रे हॅरी पॉटर?
हॅरी पॉटर, हॅरी पॉटर त्याच्या स्कूल आहे ना.
हो स्कूल आहे
ट्रेन आहे, सगळ्या गोष्टींचे हे केलेले.
पूर्ण सिटी. हा निघलं बाहेर.
हे काय?
एक
अच्छा, सांताला सांगायचंय तुम्हाला काय पाहिजे ते.
येस.
सांताचं
येस येस जरूर.
काय करतोय तो?
बॉक्स नाही.
<laughs> असं छान सांताचं गाव आहे का हे?
आणि त्याला सांगतो, त्याला सांग.
शने बघ काय काय काम चालू आहेत.
L L.
इथं फार्मर आहे.
अच्छा,
Let's jump up and down and let's jump the sand away. Let's jump, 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 jump the sand away. Jump the sand away.
त्यामध्येच लहान मुलांसाठी असा लाईव्ह शो पण होता, छान होता मस्त.
Clap, everyone. Thanks for helping. The sand's all gone now.
Ah, this is Captain Nautilus checking in on you lazy laggers. What be all that noise you're making about sand? Stop your clowning around. You've got chores to do. And remember, I've
इथल्या गार्डनमध्येच फर्स्ट एडची पण सोय केलेली असते, म्हणजे कोणाला दुखापत झाली तर इथल्या इथे लगेच इलाज करता यावा म्हणून.
नंतर मला माझी आवडती गोष्ट दिसली. सगळं हे बुक गार्डन होतं, बुक्सचं गार्डन. सगळे अशा बुक्स वगैरे ठेवलेले होत्या. खूप छान होतं बुक्सचं हे गार्डन डेकोरेट केलेलं, सुंदर. मला खूप आवडलं. हे मोठी अशी पेन्सिल बनवलेली त्यांनी आणि खूप छान होतं सगळे बुक्स वगैरे आणि त्याच्यावर लिहिलेलं पण होतं, सुंदर असे मेसेजेस होते, मस्त. खूप छान डेकोरेशन केलं होतं बुक्स.
बी बिली.
आणि जसजशी संध्याकाळ होत होती लाईट्स अजूनच छान दिसत होत्या, कारण हे रात्रीचे आठ वाजलेत आत्ता आणि अशा सगळ्या लाईट्स चालू झाल्या होत्या, त्यामुळे मग डेकोरेशन अजूनच छान सुंदर दिसत होतं. सगळ्या लाईट्स चमकत होत्या मस्त.
कसली तरी बी आहे इकडं.
लेडीबग, लेडीबग वर एवढं वर बघ.
हा, लेडी बर्ड.
नाही, ते कसलं
हा, जाऊ. हे काय बरं?
हे पण कार्टून आहे.
गेले गायब.
हम्म.
बर.
ते या अशा वेगळ्या राईड्स होत्या ना, त्यासाठी वेगळं तिकीट घ्यावं लागतं.
आणि एवढे सेफ्टीवाले. हम्म हे असं ग्रासने बनवलंय ना का?
अंगण नाही.
मग काय.
लॅमा. चॉकलेट लावले बघ ना मम्मा.
हम्म.
खाली बुलजी दादा, अंडा बुलजी, अंडा बुलजी, अंडा बुलजी.
आणि घरी जाताना मग फायनली आम्ही द्राक्षांच्या बागेत थांबलो आणि तिकडे खूप असे कांगारू होते आणि ते आम्हाला पाहिलं की पळत होते. खूप खूप कांगारू दिसले तिकडे पण बरेच आणि खूप मोठमोठे कांगारू होते.
केवढं मोठं आहे.
पाहताय ना, असे एवढे मोठमोठे कांगारू होते आणि पूर्ण हे द्राक्षांच्या बागेमध्ये पळत होते.
हम्म. ग्रेप्स.